निमित्त होतं शरद पवारांच्या वाढदिवसाचं. अजित पवार, त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि त्यांच्या राष्ट्रवादीचे महत्त्वाचे सर्व नेते हे दिल्लीतील शरद पवारांच्या सहा जनपथ येथील निवासस्थानी सकाळी सकाळी पोहोचले. अजितदादा अशा पद्धतीने शरद पवारांच्या भेटीला आल्याने माध्यमांचे कॅमेरे त्यांच्याकडे फिरले. आता दिवाळीचा संदर्भ जर आपण पाहिला तर गेल्या अनेक वर्षांपासून पवार कुटुंब दिवाळीचा पाडवा आणि भाऊबीज हे सण एकत्र साजरे करतात, पण यंदाची दिवाळी मात्र त्याला अपवाद ठरली. अजित पवार हे दिवाळीला एकत्र आले नाहीत, पण शरद पवारांच्या बारा डिसेंबर या तारखेचं, या वाढदिवसाचं औचित्य साधून ते शरद पवारांच्या भेटीला गेले आणि अनेक चर्चांना उधाण आलं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत की दिवाळीला वेगळे राहिलेले अजित पवार वाढदिवसाच्या निमित्ताने नेमके एकत्र का आले, त्यांचा नेमका प्लॅन काय आहे? शरद पवारांसोबत राजकीय फारकत घेतली असताना आता अजितदादांनी मनोमिलनासाठीचं एक पाऊल टाकलंय का, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. Sharad पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार, सुनेत्रा पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे सर्वजण शरद पवारांच्या दिल्लीतील सहा जनपथ या निवासस्थानी पोहोचले. यावेळी त्यांनी पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्याशी चर्चा देखील केली. अचानक अजित पवार शरद पवारांच्या भेटीला दाखल झाल्याने राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलं आणि ते येणंही साहजिक आहे. भेटीनंतर अजित पवारांनी माध्यमांशी संवाद साधला आणि यशवंतराव चव्हाण यांची सुसंस्कृतपणाची शिकवण महाराष्ट्र विसरलेला नाही अशी भावना त्यांनी व्यक्त केली. त्याशिवाय पवार कुटुंबातील सगळेच दरवर्षी पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एकत्र भेटतो आणि यावर्षी योगायोगाने मी दिल्लीत असल्यामुळे त्यांना भेटायला आलो असं देखील ते माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर बोलले. पण हे झालं वरवरचं बोलणं. आपल्याला या सगळ्यांमधली बिटवीन the lines वाचायची आहे. काका पुतण्याच्या भेटीचे अनेक अन्वयार्थ जरी निघत असले तरी त्यासाठी काही गोष्टींचे संदर्भ लक्षात घेणं गरजेचं आहे. सध्या केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तार प्रलंबित आहे. येत्या काही दिवसात मोदी सरकारचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अजितदादा आणि शरद पवारांची भेट ही महत्त्वाची ठरते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्यामधले संबंध जर आपण लक्षात घेतले तर ते अत्यंत चांगले आहेत आणि भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच पद्मविभूषणाने शरद पवारांना मोदी सरकारने सन्मानित केलं, हेही या ठिकाणी नमूद करावं लागेल. राष्ट्रवादीची सध्याची परिस्थिती म्हणजे सत्तेतही राष्ट्रवादी आणि विरोधातही राष्ट्रवादी अशी आहे. जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होती तेव्हा यांच्यामध्ये सर्व काही आलबेल होतं आणि काका पुतण्याचं मेतकूट जर आपण लक्षात घेतलं तर ते खूप भारी होतं असंच म्हणावं लागेल. आता अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली आणि मनोमिलनासाठीचं एक पाऊल टाकलं अशी चर्चा सुरू आहे आणि एकंदर त्यांच्या वागण्या बोलण्यावरूनही तसंच पाहायला मिळालं, कारण शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधलं आणि अजित पवारांनी दिल्लीत त्यांची भेट घेतली. अर्थात बंद दाराआड राजकीय चर्चा झाली का तर त्याची शक्यता धूसर आहे, कारण शरद पवारांचा वाढदिवस होता, अनेक लोक भेटायला आलेली होती. असं असताना त्या ठिकाणी एवढ्या कमी वेळात राजकीय चर्चा किंवा एखाद्या प्रस्तावावर चर्चा होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे.
पण या भेटीच्या माध्यमातून मनोमिलनाची मुहूर्तमेढ रोवण्यासाठीचा पुढाकार अजित पवारांनी घेतलाय असा संदेश मात्र त्यांनी दिलाय. म्हणजे शरद पवारांसमोर आता अजितदादांबरोबर जाण्याचे म्हणजेच पर्यायाने महायुतीबरोबर जाण्याचे सर्व पर्याय खुले आहेत असाच संदेश या भेटीतून दिला गेला. जर शरद पवारांनी आपले लोकसभेचे आठ खासदार आणि विधानसभेचे दहा आमदार यांच्यासह महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला तर सुप्रिया सुळे यांना येत्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्तारात केंद्रात मंत्रिपद मिळू शकतं अशा पद्धतीची चर्चा सध्या रंगू लागली आहे. पवारांचं राजकारण वाटतं तितकं सोपं नाही आणि पवारांना ओळखणंही सोपं नाही असं पवारांबद्दल नेहमी म्हटलं जातं, ते खरंच. कारण पवार जे बोलतात त्यापेक्षा ते जे नाही बोलत त्या गोष्टीची चर्चा अधिक होते आणि त्या गोष्टी जास्त महाराष्ट्रात किंवा देशाच्या राजकारणात घडत असतात. याला अनेक घटनांचे संदर्भ आहेत. शेवटी राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे. राजकारण असेल किंवा राजकारणी हे प्रवाही असतात, त्यांना प्रवाहाबरोबर राहावं लागतं. प्रत्येकाला सत्ता हवी हवीशी असते आणि सत्तेत राहिल्यावरच सगळी कामं होतात. दिल्लीतील चर्चेबद्दल बोलायचं तर राज्यातील राजकारणावर दिल्लीत खलबतं सुरू असताना राजकारणापलीकडे राजकीय नेत्यांचे एकमेकांशी सौहार्दपूर्ण संबंधांचा जो वारसा असतो तो अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेऊन कायम राखला अशा पद्धतीची चर्चा देखील दिल्लीत रंगली. आता अजितदादांच्या नेत्यांचे देखील स्टेटमेंट इथं अधोरेखित करण्यासारखे आहेत. छगन भुजबळांनी माध्यमाला प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की आमचं राजकारण वेगळं झालं असेल पण शरद पवारांसोबत मी गेली तीस वर्ष राजकारण केलंय, त्यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध अजूनही आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला विशेष आदर आहे. आम्ही बारा डिसेंबरला दरवर्षी त्यांना भेटतो, त्यामुळे याही वर्षी भेटलो आणि त्यांच्या भेटीची परंपरा कायम ठेवली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ही सौम्य भाषा आणि शरद पवारांबद्दल असलेली प्रेमळ भावना ही वाढदिवसानिमित्त होती की मनोमिलनाचे हे संकेत आहेत याबाबत अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. अर्थात अचानक या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे नक्की चर्चांना उधाण येणारच. पवारांची ही भेट खरंच पण अचानक ठरली होती का? तर नक्कीच नाही. पूर्वकल्पना दिल्याशिवाय ही भेट नक्कीच झाली नसणार आहे. कारण दहा दिवसांपूर्वी नवी दिल्ली इथेच शरद पवारांची प्रफुल्ल पटेल यांनी भेट घेतली होती अशी माहिती आता समोर येते. आणि राजकारणातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय उलथापालथीची शक्यता आता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. कारण महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालाय, पराभवाचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडलं जातंय. पण विधानसभेच्या पराभवानंतर महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी आतापर्यंत एकही संयुक्त पत्रकार परिषद घेतलेली नाही. वेगवेगळ्या स्तरातून आरोप करण्यात येत आहेत, पण एकत्र येऊन नेते मात्र आतापर्यंत, आता महिना निकालाला पूर्ण होईल पण बोललेले नाहीत, हेही लक्षात घ्यावं लागेल. असो, राजकारणात परमनंट काही नसतं हेच आपण लक्षात घ्यायचंय. आणि उद्या काका पुतण्या जर एकत्र आले तर त्यातही महाराष्ट्राला किंवा देशाला काही नवल वाटायला नको. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, अजितदादा आणि शरद पवार एकत्र येतील का? आणि जर ते एकत्र आले तर महाराष्ट्राची राजकीय समीकरणं काय असतील याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathi च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.